आपण पाहतोय वारकऱ्यांसाठी ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे वारीच्या मार्गावरून जाणाऱ्यांना टोल माफी मिळणार आहे. तसंच अठरा जून ते दहा जुलै दरम्यान ही टोल माफी मिळणार असल्याचं सरकारनं जाहीर केलेलं आहे आणि मालाच्या पालख्यांना आता टोल माफी मिळणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं या संदर्भातल्या निर्णयाची घोषणा केली. आपण पाहतोय वारकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. राज्य सरकारनं आता वारीच्या मार्गावरून जाणाऱ्या सगळ्या पालख्यांना, सगळ्या मानाच्या पालख्यांना आणि वारकऱ्यांना टोल माफी जाहीर केली आहे. त्यामुळे वारकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आपण पाहतोय वारी सध्या सुरू झालेली आहे आणि या पंढरपूरच्या वारीत लाखोंच्या संख्येनं भाविक वारकरी दाखल होतात. तसंच आता या वारी मार्गावर ज्या दिंड्या जाणार आहेत, ज्या मानाच्या पालख्या जाणार आहेत, तर अठरा जून आणि दहा जुलै दरम्यान ते दहा जुलै दरम्यान आता टोल माफी करण्यात आलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं तसा निर्णय जारी केलेला आहे. आपण पाहतोय अठरा जून ते दहा जुलैपर्यंत ही टोल माफी मिळणार आहे. सरकारनं ही महत्त्वाची घोषणा केलेली आहे. तर वारी काळामध्ये वारकऱ्यांना टोल माफी मिळणार आहे. तर रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत, या संदर्भात त्यांच्याकडनं अपडेट जाणून घेऊयात. रोहन, एक महत्त्वाचा निर्णय वारकऱ्यांसंदर्भातला जाहीर केलेला आहे सरकारनं, काय अपडेट्स?
बरोबर आहे. खरं तर एकोणीस तारखेपासून या सगळ्या वारीच्या सोहळ्याला जी आहे ती सुरुवात होते. पंढरपूरला जाण्यासाठी आळंदी असेल, देहू असेल, इथून हे सगळे वारकरी जे आहेत ते मार्गस्थ होत असतात. तसेच राज्यातील अनेक दिंड्या स्वतःच्या गावातून जे आहे ते निघत असतात आणि यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रक असतील, टेम्पोज असतील, जीप्स असतील, अशा सगळ्या गाड्यांचा वापर जो आहे तो या सगळ्यामध्ये दिंड्यांच्या माध्यमातून केला जात असतो. शेकडो दिंड्या ज्या आहेत ते या ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असेल किंवा संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या माध्यमातून पंढरपूरकडे जातात आणि त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतलेला पाहायला मिळतोय. जे मुख्यतः दहा रस्त्यांवरून हे सगळे वारकरी जे आहेत ते पंढरपूरकडे जात आहेत. त्यामध्ये काही महामार्ग आहेत आणि या महामार्गांवरती असणारे टोल जे आहेत ते टोल माफी जी आहे ती वारकऱ्यांसाठी केलेली पाहायला मिळते. कारण का राज्यभरातून वारकरी जे आहेत ते पंढरपूरसाठी निघालेले पाहायला मिळतात. आळंदी आणि देहूतून ही सगळी पालखीचा सोहळा जो आहे तो जाणार आहे आणि त्यासाठी टोल माफी जो आहे तो केली जावी अशा प्रकारची मागणी देखील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी केलेली पाहायला मिळत होती आणि त्यामुळे मोठा दिलासा जो आहे तो या सगळ्या वारकऱ्यांना मिळालेला आहे. आणि आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी एक पाऊल जे आहे ते सरकारने मदतीचं टाकलेलं पाहायला मिळते. त्यामुळे मोठा दिलासा जो आहे तो या वारकऱ्यांना मिळू शकतो आणि त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने अशा प्रकारची जी आहे ती माहिती सध्याच्या घडीला दिलेली पाहायला मिळते.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल रोहन. तर आपण पाहतोय अत्यंत महत्त्वाचा निर्णय आणि वारी मार्गावर आता टोल माफी सरकारतर्फे जाहीर करण्यात आलेली आहे आणि या निर्णयामुळे वारकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.